महात्मा फुले विचार मंच आयोजित वरवर परिचय मिळावा परिचय मिळावा पाहत असताना एक गोष्ट या आयोजकांना धन्यवाद की गेली बारा वर्षे माझी समाजाचा वधूवर मिळावा आयोजित करत होते परंतु गेल्या दोन वर्षापासून समाजाची न सोड हो समाजाची गरज होती आज सर्वसामान्य कुटुंबातले शेतकरी वर्गातले किंवा बाकी सगळ्याच वर्गात मी जेव्हा ती यादी पाहिली मग नारायण आठदा बाय जण त्याने जी खंत व्यक्त केली बरोबर शेतकरी वर्गासाठीची जी खंत आहे ती निश्चित स्वरूपात त्या गोष्टीतून त्या पुस्तकातून आपल्या लक्षात येईल की त्या बाळजांमध्ये अधिकतर शिकलेली आहेत परंतु शेती व्यवसाय करतात आणि भरून खर तर आजही अनेक गोष्टी आणि खर तर समाजाविषयी का त्यांनी सांगितलं की समाजा समाजामध्ये आज निर्माण होत असताना माझी समाजाने किंवा हा महात्मा फुले विचार मंडांनी जो कार्यक्रम आधी आहे तो सर्व समाजाला एकत्र धरून काम करण्याचा जो त्याचा निर्णय आहे अत्यंत स्तुत्य असा उपक्रम त्यांच्या माध्यमातून त्यांच्या काही खर्च जोडला छत्रपती शिवाजी महाराजांची आपली जन्मस्थळ आणि ज्यांनी आपल्याला समतेचा संदेश दिला ज्यांनी आपल्या जातीपेक्षा आपल्या मातीला श्रेष्ठ ठेवा आणि जातीनुसार आपल्या याला किंमत न देता ज्यांनी आपल्या गुणांना किंवा आपल्या पराक्रमाला किंमत देऊन छत्रपतींनी आपल्या जो आदर्श ठेवणार मला वाटतं त्यानुसार काम करणार आहे हे आपलं फुले विचार गेली चौदा वर्ष अवयवात काम करायचं सोपी गोष्ट कोणतीही एखादी गोष्ट सुरू करणं सोपी आहे ठेवलं एक मोठं काम आहे मोठ्या कास्ट आहे आणि मला वाटतं मी त्यातले काही फोटो सुद्धा पाहिजे तो बुलढाणा त्या कामातून फोटलो म्हणजे महात्मा फुले विचार म्हणजे जर काम दुखलं तर ते महाराष्ट्रभर गेलं आणि म्हणून खरंतर त्यासाठी लढत नारायणगाव नारायणगाव परिसरामध्ये अनेक संस्था पण तो आपलं वेगळं वैशिष्ट्य आहे आपलं सातत्य हे जपण एक मोठी गोष्ट आहे की आपण कार्यक्रम अनेक संस्थांवर काम करत असतो आणि एखादा कार्यक्रम करायचा अशी हो त्याला किती त्रास किती वेळ सगळ्यात जास्त वेळ असतो समाजामध्ये आपल्या स्वतःच्या आयुष्यातला वेळ दर्ज करून काम करणारी ही सगळी मंडळी आहे त्यांच्या ह्या कार्याला मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि जे पुरस्कार दिलेत ते सर्वसामान्य लोकांमधून एक वेगळे वेगळ्या गोष्टी ज्या त्यांच्यामध्ये आहेत त्यांच्यामधून ते काढल्या आणि सर्वसामान्य कुटुंबांमधून पुरस्कार दिले मी त्याहीसाठी मनापासूनचं अभिनंदन करतो खरंतर इथे बोलून मान सन्मान केलाय त्याबद्दल मनापासून ज्या महात्मा फुले विचार माझ्यावर मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करतो त्याच्या असंच सातत्य म्हणून काम समाजासाठी बनवून राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवाजी